पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत, स्वागत करतो आणि आदरणीय सुषमाताईंना विनंती करतो की आपण थेट पत्रकार बांधवांशी संवाद साधावा. आदरणीय सुषमाताई अंधारे.
जय महाराष्ट्र.
संभाजीनगर में विजिट हो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने
सही बोला, सही बोला, कोर्ट ने बोला, सही है बोले.
आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे.
हाँ, वही नहीं, संभाजीनगर जो काम करे सही करे बोले.
आघाडीचे उमेदवार आयुष्यमान चंद्रकांतजी खैरे साहेब, तद्वतच
अच्छा, होगा.
हाँ, उम्मीद है वो.
महानगर प्रमुख राजू वैद्यजी, पटवर्धनजी आणि सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी उपस्थित आहेत. काल संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्ताने कालपासून संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहे आणि कालच्या दोन सभा झाल्यानंतर गंगापूर आणि वैजापूर, मला वाटतं त्याच वेळेला बजाज नगर सन्माननीय मुख्यमंत्र्यांची एक पत्रकार परिषद चालू होती, सॉरी, सभा चालू होती आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय या सभेला उपस्थित होते. मला असं वाटलं की मुख्यमंत्री महोदय काहीतरी आम्हाला नवीन सांगतील, मुख्यमंत्री महोदय संभाजीनगरच्या एकूण प्रश्नांवर आपली भूमिका मांडतील, इथलं काय त्यांचं काम आहे त्यावरही ते बोलतील. परंतु ज्या पद्धतीने काल त्यांनी एकूण भ्रमनिरास केला आणि त्यांनी जी भूमिका मांडली, तत्पूर्वी जी भूमिका उमेदवार संदीपान भुमरे यांच्याकडून आली, हे काही वेगळं सांगायची गरज नाही की संभाजीनगरच्या नामकरणामध्ये काय काय अडथळे होते आणि ते कशा पद्धतीने दूर केले गेले. या शहराचं नामकरण हे संभाजीनगर व्हावं याचा जो पहिला निर्णय होता, हा पहिला निर्णय हा सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना झाला. त्यानंतर निव्वळ आणि निव्वळ श्रेयवादासाठी म्हणून भाजपा आणि महायुतीकडनं ठरवून त्यांचीच माणसं आक्षेप व्यक्त करणाऱ्या याचिका घेऊन कोर्टाकडे गेली. आजचा दिवस चांगला आहे की त्या सगळ्या याचिका कोर्टाने खारिज केलेल्या आहेत आणि या नामकरणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण श्रेयवादाचं राजकारण करताना काल मुख्यमंत्री महोदय असं म्हणाले की संदीपान भुमरेंमुळे हे नामकरण झालेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडून एवढं बालिश स्टेटमेंट मला निश्चितच अपेक्षित नाही की संदीपान भुमरेंच्यामुळे नामकरण झालेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की 2 टप्प्यातलं मतदान झालेलं आहे, तिसऱ्या टप्प्यातलं काल पार पडलेलं आहे. या 3 टप्प्यातली एकूण मतांची टक्केवारी बघता मागच्या वेळेला दुसऱ्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर जनरली निवडणूक आयोगाकडून मतदान झाल्यानंतर अवघ्या 2-3 तासांमध्ये मतांची टक्केवारी एकूण किती आहे ही प्रकाशित केली जाते. मात्र दुसऱ्या टप्प्यातलं मतदान झाल्यानंतर तब्बल 4 दिवसांनी निवडणूक आयोगाने मताची टक्केवारी प्रकाशित केली, जी मतदान झालेल्या दिवशीच्या टक्केवारीपेक्षा 2 ते 7 टक्क्यांनी वाढीव होती. ही 2 ते 7 टक्क्यांनी मतांची टक्केवारी वाढीव असणं हे आमच्यासाठी चिंताजनक आहे आणि सन्माननीय सर्व प्रिंट आणि डिजिटल माध्यमांच्या प्रतिनिधींच्या आम्ही हे तातडीने लक्षात आणून देणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. अगदी तीच गोष्ट कालही झाली. तिसऱ्या टप्प्यातलं मतदान झाल्यानंतर मतदान झाल्यापासून पुढच्या 1 ते 1.5 तासात जी मतांची टक्केवारी सांगितली गेली त्याच्यापेक्षा वेगळी मतांची टक्केवारी पुन्हा रात्री उशिरा जाहीर केली गेली, जे की अत्यंत वाईट आहे. मी मतांची टक्केवारी जरा आपल्याच्या समोर विशद केली पाहिजे की जी किती गंभीर बाब आहे. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या एकूण मतांच्या टक्केवारीमध्ये 3 ते साधारणतः 5.75 एवढी ती टक्केवारी वाढीव सांगितलेली आहे. फेज 1 मध्ये मेल टर्नआउट हा 66.22% होता, फिमेलचा टर्नआउट हा 66.7% होता, थर्ड जेंडर टर्नआउट हा 31.32% होता आणि ओव्हरऑल जो टर्नआउट होता तो 66.1 होता.
सेकंड फेजमध्ये मेलचा टर्नआउट हा 66.99% होता, फिमेलचा टर्नआउट हा 66.42% होता, थर्ड जेंडरचा टर्नआउट हा 23.86% होता. एकूण 66%, 66.71% होता. पण यातली जी वाढ आहे, जी 4 दिवसांनी प्रकाशित केली, ती वाढ तब्बल 3.75% वाढलेली आहे. ही वाढीव मतांची संख्या कुठून आली, कशी आली, याची उत्तरं एकदा आम्हाला अपेक्षित आहे. कारण आम्ही कॉप्या करून पास होणारे लोक नाहीत. आम्ही गेली 2 वर्ष मेहनत घेतोय. स्वायत्त यंत्रणांचा ससेमिरा लागलेला असताना सुद्धा स्वायत्त यंत्रणांचं दडपण काय पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या कच्छपी लागून काम करत आहे. ईडी, सीबीआय आणि इलेक्शन कमिशन या सगळ्यांचाच एकूण पक्षपातीपणा आम्ही बघत आहोत. कारण जे लोक जाहीरपणे पैसे वाटतात, ज्यांचे व्हिडिओज आम्ही ट्विट करतोय, ज्याची माहिती आम्ही देतोय की ठाण्यामध्ये एक मीनाक्षी महापौर नावाच्या उपमहापौर ज्यांचा पैसे वाटतानाचा व्हिडिओ मी स्वतः ट्विट केला, ज्याच्यावर एकाही शब्दाने निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला नाही. काल एनसीपीचे नेते रोहित पवार यांनी काटेवाडीमधला पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ ट्विट केला, त्यावरही कारवाई नाही. तिसरी गोष्ट, काल धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये परांडाच्या बूथ सेंटरच्या समोर समाधान पाटील नावाच्या 27 वर्षीय आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा जो निर्घृण बळी घेतला गेला, त्याच्याही संबंधाने अजूनही सरकारने कुठलीही संवेदना व्यक्त केली नाही. लोकशाहीचा उत्सव चालू असताना जर अशा पद्धतीने खून खराबा होत असेल तर आधीच लोकांची मतांची टक्केवारी ही इतकी खाली आलेली आहे की कालच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये सगळ्यात कमी मतदान हे बारामतीमध्ये अर्थात 47% झालं आहे. 47% लोकांच्या मतदानावर लोकप्रतिनिधी ठरवायचा, याचा अर्थ असा की 53% लोकांची मतच विचारात घेतली जात नाही. हे गंभीर आहे. आणि हे का गंभीर होतं, का लोक मतदान प्रक्रियेला बाहेर पडत नाही, तर त्याला कारण सत्ताधाऱ्यांच्या दुटप्पी भूमिका आहे. सत्ताधारी ज्या पद्धतीने पक्षपाती वागतात आणि पक्षपाती वागत सत्ताधाऱ्यांना वेगळा न्याय, विरोधकांना वेगळा न्याय, एकूण मतप्रक्रिया चालू असतानाच अशा पद्धतीने गँगवॉर करणं आणि तानाजी सावंतांच्या गावगुंडांकडून परांड्यामध्ये आमच्या एका युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याचा बळी घेणं हे अत्यंत चिंताजनक आहे आणि येणाऱ्या काळातल्या मतदानाच्या टक्केवारीवर परिणाम करणारं आहे. आमची आपल्या माध्यमातून विनंती असेल सरकारला की या सगळ्या वातावरणात निर्धोकपणे मतदान प्रक्रियेला 13 तारखेला लोकांना बाहेर पडता आलं पाहिजे आणि त्यासाठीच अत्यंत निर्भय, स्वतंत्र, स्वायत्त असं वातावरण उपलब्ध करून देणं ही सरकार पक्षाची, पर्यायाने गृहमंत्री बनवणाऱ्या देवेंद्र फडणवीसांची जबाबदारी आहे. कारण कालचा बळी हा सरकार पक्ष, विशेषतः देवेंद्र फडणवीस नावाच्या नापास गृहमंत्र्यांच्या अकार्यक्षमतेचा बळी आहे, हे आम्हाला गांभीर्याने इथे नमूद करावं लागते. जरा संभाजीनगर आणि संभाजीनगराच्या मुद्द्यांवरती येऊया. नामकरणाच्या मुद्द्याचा तर श्रेय घेण्याचा प्रयत्न काल केलाच केला, पण काल ज्या पद्धतीने संभाजीनगरच्या विकासावर न बोलता, एकूण इथल्या लोकसभेच्या प्रश्नांवर न बोलता, ही निवडणूक लोकसभेची आहे की गल्लीबोळातली आहे याचेही भान न ठेवता ज्या पद्धतीने सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलेली आहेत ती कमालीची चिंताजनक आहे. मुख्यमंत्री महोदयांनी जी काही भूमिका मांडली त्या भूमिकेत ते असं म्हणाले की वीर जवानांचा, शहीदांचा बळी घेणाऱ्या काँग्रेसला तुम्ही साथ देणार आहात की देशभक्त भुमरेंना साथ देणार आहात? मला म्हणजे काय बुद्ध्यांकाचं काय कौतुक करावं ते कळत नाहीये. त्यांनी कुठून हे सगळे जावई शोध लावले ते एकदा त्यांनी स्पष्ट केले पाहिजे. कारण ज्या काँग्रेसच्या अनेकांनी, ज्यांच्या पिढ्या या देशांसाठी गेल्या, ज्यांनी या देशासाठी गोळ्या झेलल्या, शहीदत्व पत्करलं, तुम्ही त्यांच्यावरती आक्षेप घेता आणि ज्या संदीपान भुमरेने इथे प्रत्येक रस्त्याला जिथं ब्रेक लागेल तिथं स्पीड ब्रेकर आणि जिथं स्पीड ब्रेकर तिथं दारूचं दुकान उभं केलं, अशा एका दारू विक्रेत्याला जर तुम्ही देशभक्त म्हणत असाल तर हा या देशातल्या वीर जवानांचा, इथल्या देशभक्तांचा आणि शहीद गेलेल्या आमच्या अनेक लढवय्यांचा हा अपमान आहे, याचं भान मुख्यमंत्री महोदयांना असायला हवं. ते मुख्यमंत्री आहेत याचा अर्थ ते काहीही बोलतील आणि लोक खपवून घेतील असं अजिबात होत नाही.
या सगळ्यांमध्ये काल त्यांनी संभाजीनगर होते, प्रश्न संभाजीनगरचा चालू होता, मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला पर्यंत पोहोचले होते. मुख्यमंत्र्यांचा गृहपाठ कोण करून देतं काही मला माहीत नाही, पण त्यांचा कोणीतरी होमवर्क चांगल्या माणसाने एकदा करून देण्याची गरज आहे. या निमित्ताने अजून एक स्पष्ट केलं पाहिजे की संभाजीनगरमध्ये बहुल मुस्लिम मतदार आहे, हा कॉस्मोपॉलिटियन मतदारसंघ आहे. अशा कॉस्मोपॉलिटियन मतदारसंघामध्ये जबाबदार या राज्याचा पालक म्हणून मुख्यमंत्री पदावर असणाऱ्या व्यक्तीने अत्यंत जबाबदारीने वक्तव्य करणं उपयोग गरजेचं आहे. पण काल त्यांनी ज्या पद्धतीने एकूण इथल्या मुस्लिमांच्या बद्दलची वक्तव्य केलेली आहेत ती धार्मिक भावना दुखावणारी आहेत, धर्माधर्मात तेढ निर्माण करणारी आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या कालच्या भाषणावर निवडणूक आयोगाने दखल घेत तक्रार दाखल केली पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांच्या कालच्या धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या, जाणीवपूर्वक धर्माधर्मांमध्ये विष पसरवणाऱ्या भाषेवर आक्षेप घेत आम्ही स्वतः शिवसेनेची जबाबदार पदाधिकारी म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये कालच्या त्यांच्या भाषणाच्या संबंधाने निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करत आहे. कारण त्यांची भाषा ना मुख्यमंत्री पदाला शोभणारी आहे, ना एका उमेदवाराच्या प्रचारकाची भाषा आहे. त्यांची भाषा ही निव्वळ आणि निव्वळ संभाजीनगरमध्ये येणाऱ्या काळात दंगली कशा निर्माण होतील, चिथावणी कशी मिळेल अशी चिथावणी खोर करणारी आहे. मला अपेक्षा आहे की आजही ते संभाजीनगर भागात आहेत, ते जालन्यात आहेत आणि या दोनही ठिकाणी त्यांनी संभाजीनगरमध्ये काय केलं, जालन्यात काय केलं, महाराष्ट्राच्या विकासासाठी काय केलं, बेरोजगारीचा प्रश्न किती सोडवला, इथले किती उद्योग गुजरातमध्ये जाण्यापासून वाचवले, महागाईचा आणि बेरोजगारीचा दर किती कमी केलेला आहे, महिला सुरक्षेवर काय केलं, यावरची उत्तरं देणं त्यांनी अपेक्षित आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीसांची स्क्रिप्ट वाचू नये, मुख्यमंत्र्यांनी कॉप्या करून पास होण्याचा प्रयत्न करू नये, मुख्यमंत्र्यांनी अभ्यास करून बोलावे. आणि निवडणूक आयोगाला आमची विनंती असेल की निवडणूक आयोगाने कुणाच्याही दडपणाखाली न येता की मुख्यमंत्री आहेत तर त्यांना आम्ही अभय देऊ आणि सामान्य कार्यकर्ता आहे तर लगेच नोटिसा पाठवू, अशा पद्धतीने पक्षपात न दाखवता मुख्यमंत्र्यांच्या विरोधात कालच्या भाषणाबद्दल तातडीने तक्रार दाखल करून घ्यावी.
अन्यथा जर पुढच्या काही काळामध्ये इथे तणाव निर्माण झाला आणि कुठलीही दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली, त्याला संपूर्णतः जबाबदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, याची कृपया नोंद घ्यावी.